स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे इंग्रजांना ठासून सांगणारे भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जीवनकार्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाचे पहिले नेते होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चिखलगाव येथे झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत होते, तर आईचे नाव पार्वतीबाई होते. टिळक 10 वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांची बदली पुणे येथे झाली. 1872मध्ये टिळक मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढील शिक्षणासाठी त्यांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजात प्रवेश घेतला. 1877मध्ये BA पूर्ण केले, तर 1879मध्ये LLBची परीक्षा उत्तीर्ण झाले. या दरम्यान त्यांचा परिचय गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी झाला. टिळक आणि आगरकर यांनी 1881मध्ये मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली. आगरकर हे केसरीचे संपादक झाले, तर टिळक हे मराठा या वृत्तपत्राचे संपादक झाले. यानंतर टिळक व आगरकर यांनी 1884मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि 1885मध्ये याच संस्थेच्या वतीने फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. टिळकांशी झालेल्या मतभेदामुळे आगरकरांनी केसरी या वृत्तपत्राच्या संपादकपदाचा राजीनामा दिला आणि यानंतर टिळक हे 1887मध्ये केसरीचे संपादक झाले. तसेच टिळकांनी गणेशोत्सव व शिवजयंती हे सार्वजनिक उत्सव सुरू केले. या सार्वजनिक उत्सवांच्या निमित्ताने लोकांना एकत्र आणता येईल हा त्यामागचा हेतू होता. टिळकांनी राजकारणात जहालमतवादाचा पुरस्कार केला. जेव्हा जहालमतवादी व मवाळमतवादी असे दोन गट पडले, तेव्हा टिळकांनी जहाल गटाचे नेतृत्व केले. यातूनच त्यांच्यावर 1908मध्ये राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. त्यामध्ये त्यांना 6 वर्षाची शिक्षा झाली. 1914मध्ये सुटका झाल्यानंतर पुन्हा राजकीय कार्याला त्यांनी सुरुवात केली. यानंतर 1916मध्ये होम रूल लीगची स्थापना केली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्यांनी आपले आयुष्य वेचले त्यामध्ये लोकमान्य टिळकांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागते. अशा धकाधकीच्या जीवनातसुद्धा त्यांनी गीतारहस्य, Origin, the Arctic Home in the Vedas असे अभ्यासपूर्ण ग्रंथ लिहिले. यातूनच त्यांना लोकमान्य ही उपाधी मिळाली. अशा या थोर समाजसुधारकाचा व स्वातंत्र्यवीराचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबई येथे झाला.